नमस्कार. काय बघताच तोंडाला पाणी सुटलं की नाही? ही आहे मस्त मसालेदार पाटोळ्यांची भाजी, अगदी चमचमीत लागते चवीला. आणि कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तर किंवा रविवारच्या दिवशी सगळे घरी असताना ही भाजी तुम्ही अगदी छान पद्धतीने करू शकतात आणि खायला पण खूप सुंदर लागते. फक्त एक लक्षात घ्यावं लागतं की याचा मसाला आधी आपण तयार करून ठेवला तर बिलकुल वेळ लागत नाही भाजी करण्यासाठी. तर आपण ही भाजी 3 पार्टमध्ये बघणार आहोत. पहिल्या याच्यात आपण हा मसाला बघतो की काळा मसाला कसा करायचा. ही सगळी भाजी 4 जणांना अगदी व्यवस्थित पुरेल याचं प्रमाण मी दाखवते. तर मसाल्यासाठी सगळ्यात आधी 2 मध्यम साईजचे मी कांदे गॅसवर भाजून घेतले आहेत, 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत आणि पाववाटी खोबरं घेतलं आहे, 1 चमचा खसखस घेतलं आहे आणि शहा जिरं भाजून घेतलं आहे 1 छोटा चमचा. आणि त्यात बडी विलायची जी टाकली आहे ती आधी खलबत्त्यात कुटून घ्यायची, म्हणजे मसाल्यात व्यवस्थित बारीक होते. तर इथे पाणी टाकून थोडंसं मसाल्याची पेस्ट करायची, नाही तर मग ते खसखस बारीक नाही झाली तर ते वरती तरंगते भाजी. आता आपण पाटोळ्यांसाठी लागणारा डाळीच्या पिठाचा गोळा कसा मळायचा तो बघतोय. इथे मी एका भांड्यात 1 वाटी डाळीचं पीठ घेतलंय, त्यात ओवा चुरून घातलाय, तिखट घातलंय, हळद घातली आहे आणि मीठ घातलंय आणि 1 चमचा तेलाचं मोहन घालायचं आहे. तुम्ही हवं तर धनेजिरे पूड पण घालू शकता त्याच्यात. आणि मग कोरडंच हाताने चुरून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत त्याचा गोळा मळत जायचा आहे. जास्त पाणी टाकलं तर ते डाळीचं पीठ मळलं जात नाही व्यवस्थित, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आणि मध्यम गोळा आपल्याला मळायचा आहे. हे बघा, असा जास्त कडकही नाही आणि जास्त मऊही नाही. आता आपल्या दोघं महत्त्वाच्या स्टेप झाल्या आहेत, तो म्हणजे पहिली स्टेप म्हणजे काळ्या मसाल्याचं वाटण झालं आहे, दुसरी स्टेप म्हणजे डाळीच्या पिठाचा गोळा पाटोळ्यांसाठी रेडी आहे. तर आता तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला कढईत 4 पळ्या मी तेल घेतले, ते छान गरम झाल्यावर त्यात तेजपत्ता टाकला आहे, दालचिनी टाकली, बडी विलायची टाकली आहे आणि 2 लवंग टाकले आहेत. आणि ते तळल्यानंतर त्यात टाकायचं हिरव्या मसाल्याचं वाटण, म्हणजे आपला काळ्या मसाल्याचं वाटण, आणि ते छान तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे त्याच्यात 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 2 चमचे काळा मसाला. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आणि थोडं थोडं गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे काय होतं की तो मसाला खाली लागत नाही. आणि त्या मसाल्यातच चवीपुरता मीठ घालून द्यायचं आहे. याच्यानंतर काय होतं की तो मसाला छान शिजतो आणि त्याला आजूबाजूला तेल सुटायला सुरुवात होते. हे बघा, तुम्ही बघू शकतात मसाल्याला छान मस्त तेल सुटले. आणि मसाला परतत असताना साईडला गरम पाणी पातेल्यात ठेवून द्यायचे आणि मसाल्याला तेल छान सुटल्यानंतर त्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आपण नेहमी भाजी टाकतो त्यापेक्षा थोडं जास्तच घालायचं आहे, एकदम पातळ रस्सा करायचा आहे, कारण डाळीच्या पिठाच्या पाटोळ्या घातल्यानंतर तो रस्सा जसं जसं थंड होतो तसं तो घट्ट होत जातो, त्यामुळे थोडा रस्सा पातळच ठेवायचा आहे. आणि आता तो रस्सा उकळतोय तोपर्यंत इथे मी पाटोळ्या लाटून घेते. एक डाळीचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो पिठात बुडवायचा आहे आणि गव्हाच्या पिठात बुडवला तरी चालेल. त्याची पोळी लाटून घ्यायची आहे, एकदम बारीक पण नाही, एकदम जाड पण नाही, मध्यम. आणि मस्त त्याच्या त्रिकोणी आकाराच्या पाटोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि सुरीच्या साहाय्याने ते कट करायचे आहे. सुरीला आधी पीठ लावायचं म्हणजे ते पटकन कट होतात. आणि रस्स्याला उकळी आल्यानंतर त्यात पाटोळ्या सोडायच्या आहेत.
आणि कमी गॅसवर छान 10 ते 15 मिनटं आपल्याला पाटोळ्या शिजू द्यायच्यात. त्याच्यात आपण जे तेजपत्ता किंवा दालचिनी टाकली होती ते उकळत असताना तुम्ही नंतर काढूही शकतात, कारण त्याचा कडवटपणा येतो मग नंतर. 15 मिनटं मस्त कमी गॅसवर भाजीला छान गदक पडू द्यायचं आहे, म्हणजे पाटोळ्या पण मस्त शिजतात. आणि मग गॅस बंद करून त्याच्यावर वरून कोथिंबीर पेरायची हिरवीगार. काय भाजी दिसते हो ना. पण काय होतं की कधी कधी गॅस बंद केल्यानंतर भाजी घट्ट होत जाते, तर तुम्ही इथे थोडंसं गरम पाणी टाकू शकतात, पण भाजीची चव बिघडू शकते, त्यामुळे आधीच पाणी टाकायची काळजी घ्यायची आहे. आणि मस्त गरमागरम भात भाकरीसोबत पाटोळ्यांची भाजी सर्व करायची. कशी झाली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.